जय श्रीकृष्ण. कधी कधी तुम्ही स्वतःला विचारलं आहे का, मी प्रामाणिक मेहनत करतो तरीही यश माझ्यापासून दूर का राहतं? Bhagvad Gita आपल्याला सांगते, यश फक्त मेहनतीवर नाही तर आपल्या मनस्थितीवरही अवलंबून असतं. आपण काम करताना सतत परिणामाचा विचार करत राहिलो, भीती, शंका आणि तणाव मनात भरतो आणि तेच आपल्या यशात अडथळा बनतात. भगवान श्रीकृष्ण सांगतात, मन शांत ठेवून केलेलं कर्म अधिक प्रभावी असतं. जसं धनुर्धारी लक्ष्यावर लक्ष केंद्रित करतो, बाण सुटल्यावर तो परिणामाची चिंता करत नाही, तो फक्त आपली कृती योग्य करतो. तसंच आपल्या आयुष्यातही आहे. मेहनत करत राहा, पण मनावर ताण घेऊ नका. परिणाम योग्य वेळेला नक्की मिळतो. कधी कधी उशीर म्हणजे अपयश नसतो, तो फक्त तयारीचा काळ असतो. विश्वास ठेवा, संयम ठेवा आणि आपल्या मार्गावर चालत राहा. भगवद्गीतेचा हा संदेश आपल्याला खरोखर यशाकडे घेऊन जातो.